नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Ahmednagar Sangamner breaking. पायी जात असलेल्या एकास कारने उडविले, धडकेत जागीच ठार. भरधाव वेगाने जात असलेल्या पायी जाणाऱ्या व्यक्तीस धडक दिल्याने तो व्यक्ती जागीच ठार. आज रविवारी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास घडली. नाशिक पुणे महामार्गावर संगमनेर तालुक्यातील बोठा शिवारात हा अपघात घडला. ठार झालेला हा व्यक्ती ओढ्याकडे अंघोळीला जात असताना घडला. गाडी क्रमांक एम पंधरा एच क्यू चार झिरो चार सात जोरात धडक दिल्याने तो व्यक्ती जागीच ठार झाला. या प्रकरणी कार चालक त्रिंबक नामदेव सानप यांच्या विरोधात घारगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. महामार्गावर अपघातची मालिका सुरूच असून उपाययोजना करण्याची मागणी होत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.